नमस्कार मित्रांनो, तर मी आज शेतीमध्ये आलो होतो. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर हा नवीन ब्लॉग तुमच्यासमोर बनवत आहे. तर मित्रांनो, मी शेतात आता आंब्याचं झाड आणले आहे. तर हे बघा मित्रांनो, आता आंब्याचं झाड आहे इथं आणलं आहे. तर बघा मित्रांनो, हे आंब्याचं झाड आता इथं लावत आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हे बघा, मी आता पाच सहा झाडं लावले. आता हा याचा ब्लॉग बनवत आहे. तर मित्रांनो, हे आपल्यासाठी आंब्याचं झाड म्हणजे हे आपल्याला फळं पण देतात, याच्यापासून सावली पण भेटते. तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही पण कमेंटमध्ये कळवा, वर्षातून एकदा तरी झाडे लावा. तर बघा मित्रांनो, मी आता इथं आंब्याचं झाड लावत आहे. तर हा ब्लॉग तुमच्यासाठी बनवत आहे, तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आनंदित राहा, सुखी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, हसत राहा, खेळत राहा. तर gawakadilgosti हे नवीन नवीन तुम्हाला बघायला मिळतील, शिकायला मिळतील. याच्यापासून आपल्याला झाड लावण्याचा फायदा म्हणजे याची सावली पण आपल्याला मिळतो आणि शुद्ध हवा शुद्ध हवा पण मिळतो. तर मित्रांनो, हे बघा, हे आता हे इथं रोप लावलेलं आहे आंब्याचं. तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मला. gawakadilblog. हे बघा मित्रांनो, हे आमचं शेत आहे. तर ठीक आहे मित्रांनो, मी जास्त काही वेळ घेत नाही तुमचं. मी ब्लॉग इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.